सत्यानाश. अबे का बे बाबा बे, काय अबे अकला बिगला ठेवा ना बे, काहीतरी अकला ठेवा ना. साले असे रस्ते रस्त्यावर मरते बे बाबा. अरे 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 वास. अबे आपला गाव चांगला स्वच्छ सुंदर ठेवावा, हागंदारी मुक्त ठेवा, हे मुक्त नाही हा युक्त हो. अरे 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 का खाल्लं बे, काय धड वासना येत आहे. साला आज माझी मेवणी मला भेटायला येऊन राहिली. साला अशी वास येईल तर का म्हणलं माझ्या मेवण्याला कोणता सेंट मारलं म्हणत, हा भलता सेंट हो. ए बाबा कबे जागा पाहून तर बसा बे. जाऊ द्या साला, आता काहीतरी पुसपास करून टाकतो. पण आज माझी मेवणी येणार आहे. मेवणी तुम्हाला माहित नाही, माझी मेवणी एक नंबर आहे, टका टका. बस तेही जवान मीही जवान. आज मला भेटली रे भेटली, डायरेक्ट प्रपोज मारतो मी. तिले हळूच न म्हणेन I love you, मग तेही म्हणाल I love you. Direct लग्नच करतो, टेन्शन घेवायचं काम नाही. बस फक्त माझी मेवणी आली का काम खलास. पण साला आपल्याला कामधंदा नाही ना, पोरगी भेटेल का? साला याच्या पायी तर खराब झाला माणूस. पण आजच्या जमान्यात खाली पिली माणसाला काही लग्न होणार नाही, पोरगी काही भेट नाही. पहिले एखादा काम पाहतो, एखादा बकरा पाहतो, त्याच्या घरी घुसतो ना, काम धंद्याला लागतो, मग पाहू का करायला जायचं साल्याला. अबे भाऊ, अबे भाऊ, अबे भाऊ इकडे बे. अबे पुरा पुरा काटे बाजाय बे. हा
का पाहू पाहू लावला नाही का पाहू पाहू लावला का पाहण्याला काय बी तुझ्याकडे सप्पा वातडेला दुधी सारखा तर दिसते. का पाहू तुझ्याकडे?
बाबा पाहू मी का म्हणतो भाऊ, भाऊ म्हणलो, भाऊ भाऊ.
अबे आता कोठी जाऊ बे? इकडे चांगला जात होतो तर इकडे जाऊ ना तिकडे जाऊ बे, तू कुठे जाऊ बे मी?
अबे साला याले भाऊ म्हणतो, हा पाहून जाऊ म्हणते. साला याची बॅटरी काय उलटी आहे का बे? हो साला हा उलटा बैरा असेल. जाऊ दे ना, आपल्याला का करायचं आहे, काम भेटण्याशी मतलब आहे. मी का म्हणतो, काम भेटेल का काम? मी कामाच्या शोधात आहो.
अबे तर तुझा बाप माझ्याकडे कसा राहणार आहे बे? तुझा बाप तुझ्या जवळ ठेव, माझ्या जवळ तुझा बाप का करणार आहे?
अबे बाप नाही
बाम आहे का बाम आहे का म्हणते. अबे एवढा डोकसा दुखते तर बाम घेऊन हिंडत जा ना बे.
मी कामाच्या शोधात आहो, कामाच्या शोधात.
अबे तर तुझा मामा माझ्याकडे का करणार आहे? तुझ्या मायला जाऊन विचारलं बे, तुझ्या मामा कोणी गेला तर? नाही तर तुझ्या मामेले विचार. आणि हा असा काऊन कावरेल्या कुत्र्याने फो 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 करताय बे तू. बापा गेले झाला का?
अबे याले मामा म्हणतो तर हा काही नाही म्हणते काही.
अबे याच्या डोकसात फरक आहे.
आहा, आहा, एखादा मामा आहे का तुमच्या घरी? मामाच्या शोधात आहो मी.
अच्छा कामाच्या शोधात आहे तर तसा सांग ना का माणूस अशा. अरे आपल्याकडे कामाला काही कमी नाही आहे, काम भरपूर आहे भरपूर.
हा?
एका कामाचे 30,000 भेटतील, 30,000.
एका कामाचे 30,000. चला लग्न होते आपला. साहेब, मी कोणताही काम करायला तयार आहो, तुम्ही फक्त मला मामा सांगा. हो.
अच्छा तर काम असं आहे, रात्रीची वेळ आहे आणि मी जंगलामध्ये शिकारीसाठी जात आहो आणि जाता जाता माझ्या गाडीचे लाईट बंद पडले, तर फक्त टार्च घेऊन समोर समोर धावायचं.
म्हणजे तुमच्या गाडीचे लाईट बंद आहेत, गाडी सुरू, मी समोर समोर, तुम्ही मांग मांग. पागल समजतेस का बे भोकनी? नाही पागल समजतेस का? म्हणजे तुझ्या गाडीच्या मागा मागा धावी ना मी मेलो म्हणजे तसे मला काम सांगते का तू?
अरे का म्हणत आहेस काय समजून नाही राहिला.
अबे का भले का पागल समजतेस का?
अबे तर मी काय गागल लावू बे, हा माझ्या डोळ्याचा चष्मा. बहीणच्या गागल लाव गागल लाव म्हणते. अबे हा काय
आता मला राग येत आहे, आता मला राग आला.
अबे याला गिरमी येत असल आणखी एक वेळा बाद देतो हे. याची थंडी पडली.
अबे पाठवलास तर पाठला असा बैताड बेलला उलटा बहिरा पाठवला. चाली अशी.
भाऊ कांदा कांदा आणू का कांदा?
अबे अशी कोणती बिमारी हो बे? चला थोडा वेळ बोलेन तर पागल होईल.
एक नंबर दिसते,
अबे जोरानं टोचते,
एक नंबर दिसते,
अबे जोरानं टोचते,
एक नंबर दिसते.
अबे जोरानं टोचते.